मनोज जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त निघाल्यानंतर महाराष्ट्राच्या राष्ट्राच्या तरुणाने काही नवस वगैरे बोलले होते त्याच्यापैकी एक आभास आहे नवस होता पहिली येऊन घेऊन जाऊन एक तारखेला मनोज जरांगेच्या वाढदिवसा तुमचा पुढच्या देवीची पूजा वगैरे करायची असं त्यांचा नवस होता या नवस जात असताना सर्व सर्वोत्ती जसं जर तबून सांगितलं महापुरुषांना सगळ्यांना अभिवादन करून निघालेल्या रॅलीला त्याने पूर्ण फुटे खडसळपणानं एखाद्या तरुणाला अडवायचं आणि त्याला मारायचं मी या ठिकाणी प्रशासन प्रशासनास जो आमचे राज्यकर्ते असतील ते निधी साहेबांना सुद्धा एक नंबर विनंती करतो की पळीचं जे भयभीत झालेलं वातावरण हे थांबवच आहे सा। हे कुणासाठीही बरं नाही या गावासाठी बरं नाही या शहरासाठी बरं नाही या मतदारसंघासाठी बरं नाही किंवा तुमच्यासाठी सुद्धा ही वातावरण बरं नाही शेवटी माणसं जग जगत असताना वाढत असताना रोज राजकारण करण्यात काही मजा नाही आणि राज्य राजच राजकारणच करायचं असेल तर तुम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलं गेल्या वेळेस आता ही जी आता जी यात्रा जी बसली या यात्रेतले सगळे तुमचे मतदारच आहेत डायरेक्ट धनंजय मुंडेने मतदान दिलेलेच लोक लोकांची सांगतात कुणी विरोधात नाही का कुणी कुणाला मतदान केलं तुम्ही गेल्या वेळेस धनंजय मुंडेला मतदान कुणाला कुणी मतदान केलं होतं कुणाला केलंय मुंडेसाहेबी मतदार हो, हो, आहे तुमचा मतदारांमध्ये कुत्रेने मारायला होतो तुम्ही कसं ते म्हणजे तुम्हाला करायचं काय साध्य तुम्हाला दिसल त्याला लढायला मार काय परिच आमची अशी इच्छा आहे जे मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो सुद्धा आय सी असतील एस पी असतील डीवायसी असतील पीआय साहेब असतील जरा थोडा तरी पोलिसांचा धाक ठेवा त्वा थोडं पोलीस प्रशासन थोडं काम करा कायदा ही गोष्ट राहू द्या ना तुम्ही कायदाशी जर संपून टाकित असताल तर मग ही काय असू बिहारच्या पुढे जायची वेळ वेळा सर्व सामान्य माणूस इथला भयभीत झाला आता हे राजभाऊ फडत मराठीच्या आहेत त्याचा सत्कार केला हा जातीवाद आणला कुठला कोण जातीवादी आहे मराठा समाज जातीवादी नव्हता ना कुठेही होणार नाही आता थोडं मनोज तारंगा पाटलाच्या माध्यमातून या आरक्षणाची लढाई आहे महाराष्ट्र सर्वसामान्य मान गरज होईल तर मराठ्याचा लढाई सर्वसामान्य माणूस ज्या माणसावर पडलेत कामधंदा नाही उद्वत झालेत कुटुंब बेदचिराग झालेत कुणाला ही नाही तो वर्ग या ठिकाणी लढ्यामध्ये आलाय आणि योगा म्हणून आरक्षण भेटलंय कुणबी सर्टिफिकेट बऱ्या बऱ्यापैकी लोकांचे आता कुणबी सर्टिफिकेट निघालेत काल आरक्षण बी केलंय काल आता व्हॅलिटीला सहा महिने वेळ वाढून दिला आहे प्रत्येक माणसाला काय आनंद वाटतो कसाला काहीतरी एक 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 घटना घडायलात त्याला समाजाच्या मुलाबाळाला नोकऱ्या लागत्यात ले हा मराठ्याचे गावागावात शंभर शंभर दीडशे दीड दोनशे दोनशे पूर आहेत त्यांचे लग्न होईना गेले नोकरी नाही कामधंदा नाही का काही नाही मिस्टर डी इथे सगळं वायात टीम सगळ्या निर्माण झाल्यात म्हणून आम्हाला आणखीनही आम्हाला ही काही विषय का राजकारणाचा नाही राजकारणाचा पुढचा विषय याच्यामध्ये